Navi Mumbai police आयुक्तालय परिसरात होत असलेल्या चैन जबरी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे व पोलीस सहआयुक्त संजय एनपुरे, अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे तसेच पोलीस उपायुक्त सो परिमंडळ दोन पनवेल प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी वेळोवेळी सूचना केल्या होत्या. त्यानुसार सोन्याच्या चैनीच्या चोरीचा टॉप्स करत असताना खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे, पोलीस निरीक्षक गुन्हे सचिन परदेशी यांच्या सूचनेनुसार गुप्त बातमीदारांच्या प्राप्त माहितीवरून आरोपी प्रेम संजय सोनावणे, वयवर्ष तेवीस, राहणार मोहपाडा आणि तकदीर राजेश साळुंखे, वयवर्ष बावीस, नवनाथ नगर झोपडपट्टी पनवेल यांना नवीन पनवेल परिसरात सापळा कारवाई करून शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपिताकडे केलेल्या तपासात आरोपीकडून गुन्ह्यातील जबरीने चोरी करून नेलेले सोन्याची चैन असे एकूण एक लाख साठ हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप बंडकर, पोलीस उपनिरीक्षक वने, पोलीस हवालदार उदय देसाई, पोलीस हवालदार महेश कांबळे, पोलीस हवालदार किसन पाटील, पोलीस हवालदार धीरेंद्र पाटील, पोलीस शिपाई उत्तम शेंडे, पोलीस शिपाई सचिन पवार, पोलीस शिपाई स्वप्नील कोळी, पोलीस शिपाई संदीप तरटे यांनी केली आहे. दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वने हे करीत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.